जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli Miraj आणि कुपवाड महानगरपालिकेच्या ताफ्यात पहिली कार्डीयाक रुग्णवाहिका दाखल. महापालिका क्षेत्रात कार्डीयाक अँब्युलन्स उपलब्ध झाल्याने गरजू रुग्णाची सोय होणार, आयुक्त शुभम गुप्ताजी. आज माननीय शुभम गुप्ता यांनी कार्डियाक अँब्युलन्सची महापालिका आवारात पाहणी केली आहे. विधान परिषदेच्या उपसभापती नाम नामदार नीलम गोऱ्हे यांच्या निधीतून ही रुग्णवाहिका देण्यात आली आहे. उद्या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपसभापती यांच्या हस्ते विधान भवनामध्ये होणार या रुग्णवाहिकेचा लोकार्पण कार्यक्रम होणार आहे. सदरची रुग्णवाहिका ही महापालिकेकडून गीतांजली सेवाभावी संस्थेला देण्यात येणार असून त्या संस्थेकडून रुग्णवाहिका चालवली आणि सेवा दिली जाणार आहे. यासाठी शिवसेनेच्या उपनेत्या सुनीताताई मोरे यांनी विधान परिषदेच्या उपसभापती नामदार नीलम गोऱ्हे यांच्याकडे पाठपुरावा करून सदरची रुग्णवाहिका मंजूर करून घेतली होती. या रुग्णवाहिकेची किंमत पंचेचाळीस लाख इतकी असून सदरची रुग्णवाहिका ही पूर्णपणे वातानुकूलित आहे. या रुग्णवाहिकेत ऑक्सिजनची सोय असून रुग्णांना शासनाने निर्धारित केलेल्या शुल्कानुसार दर आकारणी केली जाणार आहे. आज महापालिकेत आयुक्त शुभम गुप्ता यांनी या रुग्णवाहिकेची पाहणी करत कंपनीकडून रुग्णवाहिका महापालिकेच्या ताब्यात घेतली. यावेळी शिवसेना नेत्या सुनीताताई मोरे, राहुल मोरे, महापालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, जलनिस्सारण अभियंता चिदानंद कुरणे, कार्यशाळा प्रमुख तेजस शहा, विनायक जाधव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अलका तोडकर आदी उपस्थित होते. सदर रुग्णवाहिका महापालिकेकडून रीतसर करारपत्र करीत गीतांजली सेवा संस्थेच्या स्वाधीन करण्यात आली आहे. Tiranga news Maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.